इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्या वाढत्या संघर्षानंतर लेबनॉनही इस्रायलच्या विरोधात नवी आघाडी उघडण्याची शक्यता आहे. इराणकडूनही यात उडी घेतली जाऊ शकते आणि इस्रायलला येत्या काळात वेगवेगळ्या आघाड्यांवर युद्ध लढावं लागू शकतं. हीच भीती लक्षात घेता अमेरिकेने आपले मध्य पूर्वेतले सगळे लष्करी तळ सक्रिय केलेत आणि कोणतीही हालचाल केली तर परिणाम भोगावे लागतील असा इशारा हिजबुल्लालाही दिलाय. मात्र इस्रायल आणि हिजबुल्ला यांचा संघर्ष सुरू झाला तर भारतावर कोणकोणते परिणाम होतील? मध्य पूर्वेत राहणाऱ्या भारतीयांच्या अडचणी वाढू शकतात का? भारतातल्या अर्थव्यवस्थेवर याचा परिणाम होऊ शकतो का? तेच या व्हिडिओत पाहू. भारतासमोर पहिली चिंता आहे ती म्हणजे इराणमधील चाबाहार पोर्टची. या बंदराचं लोकेशन भारतासाठी महत्त्वाचं आहेच, शिवाय भारताने इथे मोठी गुंतवणूकही केली आहे, कारण हा भारताच्या व्यापारासाठी एक महत्त्वाचा मार्ग आहे. चाबाहार पोर्ट मध्य आशिया आणि अफगाणिस्तानमध्ये भारताच्या व्यापारासाठी चाबाहार बंदर अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. पाकिस्तानला बायपास करण्यासाठी चाबाहार पोर्ट भारतासाठी गेम चेंजर आहे. मध्य पूर्वेत तणाव वाढल्यास सागरी मार्ग आणि इराणचा ताबा असलेल्या स्ट्रेट ऑफ हर्म्यूजवरही परिणाम अपेक्षित आहे. स्ट्रेट ऑफ हर्म्यूज हा अरबी समुद्रातील भारतीय जहाजांच्या व्यापाराचा महत्त्वाचा मार्ग आहे. इराणने हिजबुल्लाच्या मदतीसाठी उडी घेतल्यास इराणवर आणखी निर्बंध लादले जातील. यामुळे भारताची चाबहारमधील गुंतवणूक आणि मध्य आशियातील मार्ग यातही अडथळे येतील. ऊर्जा संकट. अरब देश सध्या भारताच्या इंधन पुरवठ्यासाठी महत्त्वाचा स्रोत आहे. जगभरातील तेलाच्या किंमती आणि सागरी मार्गावर युद्धाचा परिणाम अपेक्षित आहे. भारतातील तेलाच्या किमतीही यामुळे वाढण्याचा धोका आहे. तेलाच्या किमती वाढण्यासोबतच भारताने महत्त्वाकांक्षी मध्य पूर्व आणि युरोप कॉरिडॉरवर काम करणं सुरू केलंय, त्यावरही परिणाम होऊ शकतो. भारतासाठी हा प्रकल्प चीनच्या बेल्ट अँड रोड म्हणजेच BRIला उत्तर देणारा पर्याय. मध्य पूर्वेतील आयात आणि निर्यात सुरळीत ठेवण्यासाठी भारतासाठी कॉरिडॉर महत्त्वाचा आहे. इस्रायल हिजबुल्ला तणावामुळे कॉरिडॉरची सुरक्षाच धोक्यात येऊ शकते. मध्य पूर्वेत सध्या रेल्वे मार्ग, बंदर, पाईपलाईन अशा पायाभूत सुविधांची कामं वेगात सुरू आहेत. तणाव वाढल्यास या सगळ्या कामांवर परिणाम होईल. इस्रायलसोबत चांगले संबंध ठेवत मध्य पूर्वेसोबतही संबंध सुधारत भारताने समतोल साधलाय. मात्र तणाव वाढल्यास हे दोन्ही संबंध समतोल ठेवण्यास कसरत करावी लागेल.
भारताला या तणावाची आर्थिक आणि धोरणात्मक किंमतही मोजावी लागू शकते. मध्य पूर्वेतील देशासोबतचे संबंध हे भारताच्या आर्थिक स्थिरतेसाठी अत्यावश्यक आहेत. भारताचा सर्वाधिक खर्च हा तेल आयातीसाठी होतो. मध्य पूर्वेतील देशांमधून तेल आयात करण्याचा खर्च तुलनेने इतर देशांपेक्षा कमी आहे. भारताच्या पायाभूत सुविधांवरील कामांवरही मध्य पूर्वेतील तणावाचा परिणाम होईल. तेलाच्या किमती वाढल्यानंतर परिणामी सर्वच पुरवठा साखळी विस्कळीत होते. याचाच भारताच्या धोरणात्मक विकासावर परिणाम होतो. यासोबतच भारतीय समुदाय जो मोठ्या प्रमाणात मध्य पूर्वेत राहतो त्यांनाही याचा फटका बसेल. हिजबुल्ला इस्रायल तणावामुळे निर्वासितांचा धोका तयार होऊ शकतो. आखाती देशांमध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय समुदाय राहतो. यापूर्वी भारताला अफगाणिस्तान आणि युक्रेनमध्ये निर्वासितांच्या सुटकेसाठी मोहीम राबवावी लागली. आखाती देशांमध्येही युद्धानंतर पुन्हा अशीच मोहीम राबवावी लागू शकते. आखाती देशांचा प्रमुख मानला जाणारा सौदी अरेबिया असो की संयुक्त अरब अमिराती, या देशांसोबत भारताचे आजपर्यंत सर्वाधिक मजबूत संबंध आहेत. याशिवाय इस्रायलसोबतही संबंध एका उंचीवर पोहोचलेले आहेत. त्यामुळे भारतीय परराष्ट्र मंत्रालय सध्या मध्य पूर्वेतील परिणाम आणि इस्रायल हिजबुल्ला संघर्ष यावर लक्ष ठेवून आहेच, पण डिप्लोमसी वापरून तणाव निवळण्यासाठीही भारताकडून प्रयत्न होऊ शकतात. या घडामोडींबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. मटाचं इंटरनॅशनल व्हिडिओचं चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ mata international चॅनलवर पाहत राहा.